तर खानापूर तालुक्यातील अ, सर्व जनतेला नमस्कार. तर मी Jai Jawan Jai kisan ग्रुप अध्यक्ष गोविंद पाटील. तर बऱ्याच आमच्या या खानापूर तालुक्यामध्ये जे जंगल भागामध्ये जी गावं आहेत त्या गावामधून जमिनी विकायचा प्रयत्न भरपूर जोरात चालू आहे. आणि ज्या जमिनी काही जमिनी गावच्या जमिनी आहेत, पाचशे एकर अशा बऱ्याच गावामध्ये अ, जमिनी आहेत. त्यात मध त्या त्याच्याचमधला एक प्रकार जो हुळंद गावामधून येतो आहे आणि हुळंद गावामधून असं समजू समजत आले की अ, पाचशे आठ एकर जमीन जी गावची जमीन आहे ती आपली विकायचा प्रयत्न चाललेला आहे की बाहेरच्या कुठल्या तरी पार्टीला विकायचा प्रयत्न चाललेला आहे आणि त्याच्यामध्ये इंटरफेअर चाललेला आहे. इंटरफेअर चाललेला आहे कसा की कुणाच्या तरी नावावरती लिगल नोटीस काढायचं आणि पाठवून द्या, कुणालाही पाठवून द्यायचं. आणि त्याच्यामध्ये ती अ, काहीतरी अकाउंट पण बनवून ठेवलेले आहेत की ती जमीन विकून पैसे वगैरे डायरेक्ट अकाउंटमध्ये घ्यायचं म्हणून. तर आपली जर तुमची जर गावं जर तुम्हाला सांभाळायची असतील, तुम्हाला जी राखायची असतील तर गावं ती, तर तुमच्या जमिनी विकू नका. आणि हे जे मेन मेन जे अ, कोणीतरी ह्याच्यामध्ये बहुतेक इंटरफेअर पुढारी कोणता तरी नेता पण करत आहे, या हुळंद या गावामध्ये इंटरफेअर करत आहे की जमीन विकण्यासाठी म्हणून. आणि त्याच गावचा एक रहिवासी जो गोल्लाळीमध्ये स्थायिक आहे, अ, तर गोल्लाळीमध्ये जो स्थायिक आहे गावडे वासू नारायण म्हणून, तर ह्यांच्या नावावरती एक लिगल नोटीस वकीलकडनं काढलेलं आहे.
वासुनारायण गौडे.
आणि वकीलकडनं लिगल लिगल नोटीस काढून ह्यांना न कळता, हे आपल्या गावडे वासू नारायण आहेत त्यांना न कळता लिगल नोटीस काढून दुसऱ्यांना पाठवलेलं आहे. पण ह्यांना कुठून तरी ते समजलं आणि समजल्यानंतर त्यांनी अ, आमच्या या संघटनेकडे रे- एक एक म्हणजे विनंती केली की असं असं चाललेलं आहे सर, आणि आम्हाला त्या आम्ही जरी त्या गावामध्ये नसलो तरी ते गाव राहिलं पाहिजेत, माझं गाव राहिलं पाहिजे आणि त्या गावची जमीन एक गुंठाही कुणाला विकायचं नाही आहे. आणि असं जर विकायचं असेल तर बाबा आम्ही त्याच्यामध्ये अ, भाग घेणार नाही आणि आम्ही कुणाला विकणार नाही आहे. तर पाचशे आठ एकर जमीन म्हणजे काही कमी नाही आहे आणि ही कुणालाही त्या गावच्या लोकांनी विकू नये. आणि जे ज्यांनी कुणी हे नोटीस काढलेलं आहे की अ, यांच्यामध्ये यांच्या नावाने जे काढलेलं आहे अनलिगली, त्यांच्यावरती आम्ही ती योग्य ती कारवाईही करणारच, आज ना उद्या कुठंतरी करणारच आहे. आणि त्याचप्रकारे म्हणून जे गावडू अ, जे गावडे वासू नारायण सर्वे नंबर तीन तुम्ही बघू शकताय, सर्वे नंबर तीन हे हुळंद आणि हे गावडे वासू नारायण नारायण म्हणून हे गोल्लाळीमध्ये रहिवासी आहेत आणि त्यांचा मुलगा आहे. आता तुमच्याकडे समोर म्हणजे थोडक्यात त्यांनी आमच्याकडे संघटनेकडे आलेले आहेत, त्यांनी सांगतील तुम्हाला की कशा प्रकारे तिथं जमीन विकायचा प्रयत्न चालू आहे.
नमस्कार, अ, मी गोविंद सराकडे आलेलो आहे. अ, आता आमच्या वडिलाच्या नावाने अ, संदीप म्हणून अ, कणकुंबीला राहते, त्यांना नोटीस पाठवलेली आहे आणि आम्ही काय त्या वकीलकडे गेलेलं नाही. ते आम्हाला न विचारता गावचे व्यवहार अ, त्याच नावाचा माणूस दुसरासुद्धा घेऊन करतील आणि कुणीतरी अ, फालतू कुणाच्या तरी नावाने हाच म्हणून जर पाठवतील आणि नोटीस पाठवत असेल तर हा व्यवहार कुणीही करू नये. आणि असं हे काहीतरी करत असल्यामुळे मी गोविंद सराकडे आलो त्यांच्या अ, संघटनाकडे की ह्याच्यात आम्हाला तुमची मदत पाहिजे म्हणून. आणि ह्याच्या पुढे आमचे वडील इथं गोल्याळे राहतात, आम्ही पूर्वी हुळंदलाच राहत होतो आणि आता हे नको झालेले नाटकं करायचं. माझा विषय असा आहे की गावची जमीन कुणीही विकायची नाही आणि आम्हाला तर विचारलंच नाही, हे व्यवहार असे चालणार नाही म्हणून गोविंद सराकडे आम्ही आलेलो आहे आणि त्यांच्याकडे आम्ही अ, असे हे केलं की आम्हाला काहीतरी मदत करावा.
तर त्यांनी आमच्याकडे अ, जी विनंती केलेली आहे त्याला मान देऊन आम्ही आमच्या पुढचं पाऊल आम्ही वकील अ, वकीलच्या वतीने ज्यांनी हे नोटीस पाठवलं आहे त्यांनाही आम्ही एक उत्तर देण्यात येईल. त्याचप्रकारे आम्ही पूर्ण न्यूज चॅनलला अ, आणि जे न्यूज अ, पेपरमध्येही आम्ही तरुण भारत या नॅशनल याच्यामध्ये आम्ही देत आहे. जर ज्यांनी कोणी विकत घेत असाल तर त्यांनी या म, जे ती पूर्वीचे ते तिथं त्या सर्वे नंबरमध्ये जे मालक आहेत यांना विचारल्याशिवाय कुणीही काही करायचं नाही. आणि या हुळंद गावच्या अ, म्हणजे कुणीही जर विकायचा प्रयत्न करत असतील तर ही जमीन असं विकायला आम्ही देणार नाही आहे की प्रत्यक्ष सगळ्यांची हे नसते वेळी आम्ही विकायला देणार नाही जमीन. कारण की जी राहिलेली तुमची गावामध्ये जी गावं थोडी थोडीशी आहेत आणि थोडीशी जमीन आहे ती तुमची सेव करा, तुमची गावं राखा, तुम्ही सांभाळून तुमचं हे करा, जमिनी विकू नका. एवढंच आपलं एक हे आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.